माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
दुभाजकाला धडकून दुचाकीस्वाराचा मृत्यू, एमआयडीसी पोलिसांमध्ये फिर्याद. रोहन नागनाथ अडगळे, राहणार घोंगडे वस्ती, भवानी पेठ यांनी त्यांच्या ताब्यातील दुचाकी अतिवेगाने व हयगयीने चालवून सर्व्हिस रोडच्या दुभाजकाला धडकला, त्यात तो जागीच ठार झाला. हैदराबाद रोडवरील दुचाकीस्वार रस्त्यावरील दुभाजकाला धडकला आणि रस्त्यावरच कोसळला. त्यात दुचाकीस्वाराचा जागीच ठार झाल्याची घटना रात्री साडे अकराच्या सुमारास घडली. या प्रकरणी पोलीस हवालदार नवले यांनी एमआयडीसी पोलिसांमध्ये फिर्याद दिली असून रोहन नागनाथ अडगळे, राहणार घोंगडे वस्ती, भवानीपेठ यांनी त्यांच्या ताब्यातील दुचाकी एम एस तेरा सी वाय एकोणऐंशी अडतीस अतिवेगाने व हयगयीने चालवून सर्व्हिस रोडच्या दुभाजकाला धडकली. त्यात गंभीर जखमी होऊन स्वतःचाच मृत्यू कारणीभूत ठरल्याचे फिर्यादीमध्ये नमूद करण्यात आले आहे. रोहन नागनाथ अडगळे, राहणार घोंगडे वस्ती, भवानीपेठ असे याचे नाव असून ताब्यातील त्यांची दुचाकी अतिवेगाने व हयगयीने चालवून सर्व्हिस रोड दुभाजकाला धडकून त्यांचा जागीच मृत्यू झाला.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.